मौजे गोविर्ले गावाला अनेक वर्षांपासून भेडसावत असलेल्या पाणी टंचाईच्या समस्येला अखेर दिलासा मिळाला आहे. जेएसडब्ल्यू फाउंडेशन आणि जेएसडब्ल्यू स्टील डोलवी यांच्या सीएसआर निधीतून तसेच शिवसेना माजी तालुका प्रमुख जगदीश ठाकूर यांच्या विशेष पाठपुराव्यामुळे गावात नळाद्वारे घराघरात पाणी पुरवठा करणारी नवी पाईपलाईन बसवण्यात आली. या योजनेचे उद्घाटन शिवसेना नेते तथा माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रसाद भोईर, कॉर्पोरेट सल्लागार सदाशिव पाटील, जेएसडब्ल्यूचे captain Roy, C S R head Sudhir Tailang, Shiv Sena जिल्हा प्रमुख सुरेंद्र म्हात्रे, जिल्हा समन्वयक नरेश गावंड, रायगड जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य जगदीश ठाकूर, तालुका प्रमुख समीर म्हात्रे, दिनेश पाटील, चेतन मोकल यांच्यासह ग्रामस्थ आणि मोठ्या संख्येनं महिला उपस्थित होत्या. गोविर्लेतील नागरिकांना अनेक वर्षांपासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावरून पाणी आणण्याचा मोठा त्रास सहन करावा लागत होता. मात्र सुमारे सत्तावीस लाख रुपये खर्चून दोन किलोमीटर लांबीची नवी पाईपलाईन बसवण्यात आली असून आता ग्रामपंचायतीमार्फत घराघरात पाण्याचे कनेक्शन उपलब्ध झाले आहे. यामुळे चोवीस तास मुबलक पाणी मिळू लागल्यानं ग्रामस्थांमध्ये, विशेषतः महिलांमध्ये मोठा आनंद व्यक्त होत आहे. गावाच्या दीर्घकालीन समस्येवर तोडगा निघाल्याबद्दल समाधान व्यक्त करताना अनंत गीते यांनी या प्रकल्पामुळे गोविर्लेची पाणी टंचाई कायमची दूर झाली असल्याचं सांगितले. तसेच समाज मंदिर उभारणीच्या ग्रामस्थांच्या मागणीवर सकारात्मक प्रतिसाद देत जेएसडब्ल्यूच्या माध्यमातून लवकरच समाजभवन उभारले जाणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रोशन पाटील यांनी केले.
आज गोविर्ले येथे जे एस डब्ल्यूच्या माध्यमातून जो नल पाणी पुरवठा झाला आहे आणि त्याचे उद्घाटन आपल्या हस्ते झालेले आहे. या महिलांच्या चेहऱ्यावरील जो आनंद आहे तो आपण आनंद इथे आणलेला आहात, त्याबाबत काय सांगाल?
महिलांच्या इथल्या सगळ्या माझ्या माता भगिनींच्या चेहऱ्यावरचा जो आनंद जो पाहिला, कारण पाणी म्हणजे जीवन आणि म्हणून मग गेली काही वर्ष या पाण्यासाठी जी ओढाताण करावी लागत होती किंवा जे कष्ट घ्यावे लागत होते दीड दोन तीन किलोमीटरवरनं पाणी आणण्याचा, तो प्रश्न आज जे एस डब्ल्यूच्या माध्यमातून कायमचा सुटलेला आहे. सत्तावीस लाख रुपये खर्च खर्च करून जवळजवळ दोन किलोमीटर ही पाईपलाईन टाकण्यात आलेली आहे आणि त्या पाईपलाईनमुळे, नवीन पाईपलाईन टाकल्यामुळे आता मुबलक पाणी इथं उपलब्ध झालेलं आहे. चोवीस तास पाणी आहे आणि हे ग्रामपंचायतीनं घरपट कनेक्शन दिलेलं आहे, प्रत्येकाला जोडणी दिली आहे ना घराघरामध्ये, आणि त्यामुळे घराघरात हे पाणी घराघरात घराघरात हे पाणी घराघरात हे पाणी पोचलेलं आहे आणि त्यामुळे एक मोठं संकट पाण्याचं या गोविर्ले गावावरचं टळलेलं आहे.
दोनशे रुपये भरून
आता कायमस्वरूपी इथल्या माझ्या माता भगिनींना चोवीस तास पाणी उपलब्ध होणार आहे आणि म्हणून जे एस डब्ल्यूला मनापासून धन्यवाद.
साहेब, जगदीश ठाकूर यांनी आपल्याकडे आता समाज भवनाची पण मागणी केलेली आहे, ती पूर्ण होणार का?
समाज मंदिर देण्याची त्यांनी मागणी केलेली आहे, ते सुद्धा पूर्ण करण्याची जबाबदारी जे एस डब्ल्यूनं स्वीकारलेली आहे. लवकरच त्या समाज मंदिराचं भूमिपूजन आम्ही करू.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.